नमस्कार मित्रांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून वैयक्तिक लाभांचे सिंचन विहिरीचे अनुदान चार लाखावरून पाच लाख रुपये करण्यात आलेले आहे. महागाईच्या काळात शेतकऱ्यांना विहीर खोदकाम आणि बांधकाम करताना दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारने म्हणजेच केंद्र शासनाने एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून मनरेगाच्या अंतर्गत दिवसाची मंजुरी दोनशे सत्त्याण्णव रुपये एवढी केली आहे. मंजुरी दराच्या चाळीस टक्के इतका कुशल खर्च हा जवळपास एकशे अठ्ठ्याण्णव रुपये एवढा मिळणार आहे. अकुशल व कुशल मिळून जवळपास पाचशे रुपये प्रति मनुष्य दिवस रक रक्कम मंजूर करण्यात करण्यात येऊ शकते. या बाबी लक्षात घेता नऊशे मनुष्य दिवसासाठी चार लाख पन्नास हजार रुपये इतका खर्च अपेक्षित असून याशिवाय विहीर कामामध्ये पाणी उपसणे व इतर अनुषंगिक बाबींसाठी जवळपास पन्नास हजार रुपये एवढी तरतूद करण्यात करण्यात येते. बांधकाम विभागाच्या चालू दूर दरसूचीन दरसूचीनुसार व केंद्र शासनाच्या वाढीव मंजुरी मजुरी दर विचारात घेऊन सिंचन विहिरीची अनुदान मर्यादा पाच लाख करण्यात आलेली आहे. यापूर्वी सिंचन विहिरीचे अनुदान तीन लाख होते. त्यात नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये वाढ करून चार लाख रुपये करण्यात आले. आता पुन्हा अनुदान वाढविण्यात आलेले आहे. ते एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून असेल. त्यासाठी काही निकष ठरविण्यात आलेले आहेत. राज्यात तीन वर्षात एकोणतीस हजार चारशे नव्वद विहिरींचे बांधकाम कामे पूर्ण झालेली आहेत. राज्यात प्रत्येक शेतकरी कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीची कामे गतीने पूर्ण करण्यासाठी मानक ऑपरेटिंग प्रक्रियेची अंमलबजावणी केली जात आहे. दोन हजार एकवीस आणि बावीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान तीन वर्षाच्या कालावधीत राज्यात एकोणतीस हजार चारशे नव्वद सिंचन विहिरींचे काम पूर्ण झालेले आहे. दीड लाख विहिरींचे कामे प्रगतीपथावर आहे. राज्यात आज मितीस एक लाख पंचावन्न हजार एकशे चौसष्ट विहिरींची कामे सुरू आहेत. अलीकडे सिंचन विहिरीच्या कामांना मोठ्या प्रमाणात प्रशासकीय मान्यता दिली जात आहे. त्यामुळे सिंचन विहिरीची कामे वाढलेली आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.